I'm <muchas> स्वामी तिने जगाचा आई विनाभिकारी अशा परंपरेने सगळ्या मा मातृशक्तीचा आपण जो सन्मान करतो त्याप्रमाणे चालतो त्याच पद्धतीमध्ये आपल्याकडे ए आय या माध्यमातून एक व्हिडिओ तयार करून आपले माननीय नरे पंतप्रधान मोदीजी यांचा आईंचा जो एक व्हिडिओ तयार केलेला आहे त्यामधून त्यांच्या मातृश्रीचा अपमान म्हणजे एक नारी शक्तीचा अपमान हा आम्ही कधीही सहन करणार नाही ही एक खूप अपमानास्पद बाब आहे त्यामुळे हा आम्ही आज निषेध मोर्चा महिलांकडून जाहीर करत आहोत त्यामुळे एक निषेध काँग्रेस पार्टीचा निषेध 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 आज चित्राताई यांच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष निषेधाचा एक विषय आहे निवडणुकीचं कांड साध्य करण्यासाठी बिहारचे लोक मोदी साहेबांच्या आईवर आक्षेप घेऊन बोलत असतात आणि साध्य करत असतात या अशा काँग्रेसला चांगला भाषा शिकवण्यासाठी आज आम्ही निषेध करत आहोत निषेध करत आहोत निषेध करत आहोत शेवटी आज इथं एवढं सांगायचं आहे चित्राताईच्या आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व वाघिणी आहोत आणि आमच्या लाडक्या सरचिटणीस माधवीताई नाईक यांच्या सुद्धा आम्ही वाघिणी आहोत आम्ही ह्या लोकांना जळोकी फळं करून सोडून जय हिंद जय महाराष्ट्र हो। ¡Gracias!